बुद्धगया येथील विहारचे व्यवस्थापन कायदा बदल करून या ठिकाणचे व्यवस्थापन बौद्धाच्या हातात देण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला परभणी शहरातील महात्मा फुले पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा नेण्यात ने आला यावेळी सरकारने या कायद्यात सरकार लवकरात लवकर बदल करून या ठिकाणचे व्यवस्थापन बदलावे अशी मागणी करण्यात आली आहे आणि आज जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी वंचित आघाडीचे वंचित भोजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि पूर्ण जिल्ह्यातून आणि बाहेरगावून आलेले सर्व बौद्ध उपासिका बालक आणि बालिका आणि आवर्जून आपल्या शाळेताही महिला मंडळाच्या अध्यक्षा त्यासुद्धा उपस्थित आहेत आणि आज दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस या दिवशी कलेक्टर ऑफिसला हा बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा लढा संपूर्ण देशामध्ये चालू आहे त्याचप्रमाणे आपणसुद्धा या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचा मतदार्थ असा की या भारतामध्ये नाही तर बाहेर देशातून सुद्धा त्या मुक्ती आंदोलन लढ्यासाठी लोक बहुसंख्येने बौद्ध भिक्ती येत आहेत आणि त्या ठिकाणी धरणे धरून बसलेले आहेत बुद्धगायला ज्या ठिकाणी महाबोधी, बुद्धविहार बांधरायाने ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्ती झाली ते ठिकाण ह्या हिंदू हिंदू ब्राह्मणांनी सर्व त्या ठिकाणी आक्रमण करून त्या विहारामध्ये अतिशय घृणास्पदाशी वागणूक देऊन सर्व अंधश्रद्धा पसरलेली आहे त्या ठिकाणी काल्पनिक देवदेवतांचे माजवलं आणि तितकंच नाही हे जबाबदार आहे असं संबोधलेलं आहे परंतु तसं अजिबात नाही आणि जर तसं असेल तर यांनी ब्राह्मणांनी म्हणजे स्वतःच्या घरामध्ये बुद्ध का ठेवू नये आपले प्रधानमंत्री मोदी बाहेर देशामध्ये जातात मी पूर्ण राष्ट्रातून आलो आणि तिकडून इकडे आलं की बाबासाहेबाचं नाव घेत नाहीत बुद्धाचं नाव घेत नाहीत बाबासाहेबांची घटनासुद्धा पाय पायंदी तुळवतात आणि घटनेचं अवमान करतात संसद भवनमध्ये संपूर्ण गदारोळ होत आहे हे सर्व जर पाहत आहे उड्या डोळ्यांनी आणि म्हणून बा बाबासाहेबांच्या जा विचारांचा बौद्ध बिकूयात देशामध्ये जन्माला आलेला असताना सुद्धा ते बुद्ध बुद्ध बुद्धगयामुक्ती आंदोलन सुरू असून आपल्याला ते अजूनही खुलं केलेलं नाही तरी लवकरात लवकर ते खुलं करून आपल्या स्वाधीन बौद्धांच्या स्वाधीन करावं इतकंच नाही तर या देशामध्ये अनेक धर्म आहेत मग इस्लामच्या इस्लामाच्या मजिदमध्ये हिंदू का नाही हिंदूच्या याच्यामध्ये इस्लाम का नाही बौद्धांच्या याच्यामध्ये ब्राह्मणच का असा त्यांचा अट्ट का आणि म्हणून ते सर्व त्यांनी उकळं करावं आणि बुद्ध बौद्धांच्या स्वाधीन करावं बौद्धींच्या स्वाधीन करावं आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द करावा तो कायदा इंग्रजाच्या काळापासूनचा आहे तो रद्द करण्यात यावा एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो जय भीम जय बुद्ध जय शंकर जय भीम आज बारा मार्च आज आपण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलो आहोत ते निवेदन कशासाठी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित आ, वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व तसेच बदमा सभा या दोन भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाने हे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे म्हणजेच काय की सर्व पक्ष असूनसुद्धा एकाचाही एक एकाही पक्षाचं आपल्या या मुद्द्यावर लक्ष आलेलं नाही मात्र ज्याचं जळतं आहे त्यालाच कळतं आहे अशी ही भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ना दोन्ही नातू भीमराव आंबेडकर आणि श्रीदेव बाळासाहेब आंबेडकर यांना बौद्धांच्या समस्या त्यांनी जाणल्यात आणि जे विहार आहे मा बुद्धगया येथील विहार आहे ते सध्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करावं अशी आमची वंचित बहुजन आघाडीची आणि मा बौद्ध महासभेची मागणी आहे या दोन्ही मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत तसेच जो कायदा केलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासला तर तो तोही रद्द करावा आणि मला हे सांगायचं आहे की प्रत्येक मस्जिदीमध्ये मुस्लिमच पुजारी म्हणजे त्यांचे हे असतात धर्मगुरू असतात प्रत्येक आपल्या आपल्या जातीला संविधानानेच एक अधिकार दिलेला आहे मग हे बौद्धाचं जर म मंदिर आहे विहार आहे तर मग इथं बौद्ध भिक्षुक का नाही हा एक म्हणजे प्रश्न आहे मला एक स सरकारला हेच सांगायचं आहे की ज्यांचं आहे त्यांच्या त्यांना तेच द्या त्यांना ते म्हणजे ते जे काही कब्जा केलेला आहे ब्राह्मणांनी त्या ठिकाणी तो हटवण्यात यावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे आणि हटवण्या म्हणजे आलाच पाहिजे नाही तर याचं एक तीव्र स्वरूपात पुढे त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतील मला खात्री आहे की कलेक्टर साहेब आमचा हे जे काही आमचा संदेश आहे जे काही आमचं निवेदन आहे ते वरच्या लेवलवर पाठवतील आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री आहे आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्वात जण रस्त्यावर उतरणार जय भीम जय संविधान प्रेमी प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी डी एल पी न्यूज परभणी